Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी सनी पवार आणि तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. आपण आलो होतो रात्री फिशिंगला आणि पूर्ण नाईट फिशिंग केली. थंडी पण भरपूर होती, पण मासा काही थंडीमुळे सापडला नाही. तर पूर्ण दिवस फिशिंग करणार आहे, बघूया कोणता मासा सापडतोय. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. जर मित्रांनो तुम्ही ऑलरेडी सबस्क्राईब केलं असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे शेवटी कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, आपला सेटअप लावून ठेवलेला आहे इथे. हा बघा, हा इकडे सेटअप लावून ठेवलाय. तिकडे जॉय आहे आणि अर्जुन आहे. आणि इकडे बघा, इकडे एक आहे आपला मित्र. इकडे सेटअप सामान आहे, अजून भरपूर सामान आहे. भरपूर रात्र रात्रीपासून फिशिंग करतो मित्रांनो, मासा भेटला नाही. पूर्ण कधी कधी असं होतं की पूर्ण नाईट करून डे करतो तरी मासा भेटत नाही. पण आम्ही आम- नाराज होत नाही, कारण हा सगळा नशिबाचा खेळ आहे. मित्रांनो, हे लॉबस्टर आहेत बघा आणि जिवंत आहेत. आणि हे लॉबस्टर मार्केटमध्ये खूप महाग भेटतात. अ, तीन ते चार हजार, तीन अडीच तीन हजार रुपये किलो भाव असतो याला, चार हजार. आणि हॉटेल लाईनला जातात.
मराठीमध्ये याला शेवंट शेवंट म्हणतात आणि इंग्लिशमध्ये याला लॉबस्टर म्हणतात. खूप टेस्टी लागतो हा.
थोडा असं नाही, रस मस्त.
हम्म.
आणि पाहिजे तर थोडं या साईडला ठेवा, नाही तो जाईल. ते पूर्ण आलं पाहिजे.
बोईट आहे, बोईट.
त्या परत टाकणार ना आता एक?
हा हा चालेल.
आपण कुठे राहिला?
गोरेगाव.
बांधावर.
<laughs> दूसरे का क्रेडिट तू मत ले.
मित्रांनो, फिंगर मार्क सापडल्या.
ये आपल्या
रात्रीपासून हा पहिला मासा. रात्रीपासून Fishing करतोय आणि हा पहिलाच फिंगर मार्क भेटलाय आपल्याला. बघा इथे चांगली साईज आहे आणि आपल्याला अर्जुनला लागल्या. अर्जुन पाठीमाग आहे. हे बघा,
कम से कम
एक किलो करेगा.
मराठीमध्ये याला लासा म्हणतात. मराठीमध्ये याला लासा म्हणतात आणि इंग्लिशमध्ये फिंगर मार्क म्हणतात. फिंगर मार्क का म्हणतात? कारण इकडे बघा, इथं आपला अंगठ्यासारखा डाग असतो इथं ब्लॅक कलरचा, त्याच्यामुळे त्याला फिंगर मार्क म्हणतात. अंगठा बघा, अंगठ्यासारखा इथं त्याचा इथं डाग असतो ब्लॅक कलरचा, त्यामुळे या माशाला फिंगर मार्क म्हणतात इंग्लिशमध्ये. आणि मराठीमध्ये या माशाचं नाव लासा किंवा तांबोशी पण म्हणतात याला.
लाओ सर.
हे बघा,
चल निकाल निकाल निकाल.
ए, हे बघ इकडं. हे बघ तिकडे, ते बघ.
मित्रांनो, मासा लागलाय, पालो आलाय बघा, एक चांगले साईज आहे. हा बघा पालू. हम्म हे घे. होय,
बॅग कुठे आहे ना?
तो लास्या बरोबर ठेवू, लासा आहे ना त्याच्याबरोबर ठेवू.
हा कुठे आहे लास्ट?
आत आहे की पेटीत टाकलाय लासा.
थोडं पाणी टाक त्याच्यात.
करू लागला. इकडे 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 घे. मगाशी आवाज तरी द्यायचा हो का. आपला अर्जुनला हेकरू लागलाय चांगल्या साईजचा. इकडे अर्जुन आहे, अर्जुनला हेकरू लागलाय. पाव किलोचा आहे, एकदम चांगली साईज आहे.
त्याला काढणार कोण?
काढतो मी.
निकाल
मित्रांनो बघा, परत एकदा आपल्याला खरवट लागलेला आहे बघा.
गांडू शकल अच्छी नहीं है बाबा, मच्छी क्यों करता है?
परत एकदा खरवट लागलाय.
निकाल ना फटाफट.
मित्रांनो, अर्जुन तऱ्हेतऱ्हेचे मासे काढतोय वेगवेगळ्या प्रकारचे. आता बघा जेटी काढल्या, नारवट, याला मराठीमध्ये नारवट म्हणतात
ये लाइव बेट वापरते हो चेन्नई वाले नहीं इसके पिल्ले वो बड़े बड़े रहते हैं जई वाले, उन लोग पकड़ते हैं ना, इतने बड़े मुंह रहते हैं, डायरेक्ट हुक मार.
आणि इंग्लिशमध्ये याला ट्रिवेली बोलतात, जॉईंट ट्रिवेली. हे बघा मराठीत, आणि कोकिरी पण म्हणतात याला.
लेकिन वो बोट पे नहीं क्या लाइन डाल के अपने को मिलेगा ये बड़ा?
नाही जाणार काटा लाग. मित्रांनो, आम्ही चाललोय आतमध्ये, बोट फिशिंग करणार आहे डीप सी मध्ये जाऊन.
काम कर रहा हूँ मैं, इतना लंबा वहाँ से काम खत्म होगा आते तो मेरे को छह साढ़े छह बज
ये तू चलाएगा ना?
तर
जाएगा।
रोड नहीं चलाना है, रोड नहीं चलाना है.
आपल्यासोबत आहे बघा जॉय आहे, इकडं
आवाज दे जो
मैं समझ गया मैम, इसका पाइप फट गया
रवी आहे
है,
हुआ,
आणि इकडं अर्जुन
आवाज दो
मेरे को अर्जेंट मिला तो मेरे को
आहे
सब लोग एक बार हाथ दिखो.
जाना पड़ा वहाँ पर।
आणि आम्ही दो पाच जण आहेत.
हाँ एक एक नाव बोल ना.
बघूया आज काय म- कोणते
नहीं हाँ, मैं मैं आपको
सनी भाई वीडियो
मासे भेटतात ते
मैं आपको ये क्या बोला कि मैम से मेरा बात हुआ
आना चाहिए अपने पास में.
बघूया, आपण कोणते मासे भेटतात ते बघूया आतमध्ये जाऊन.
था तो बोला मैं रोज करती हूँ, मैं मैं डाल डाल के रखते हैं पक्षी लोग।
हथियार मेरा मेरे इसमें ही वो काउंट होएगा, तेरे इसमें थोड़ी होएगा.
हथियार तेरा नहीं हो, मेरा ही हथियार.
तू बोलेगा हुक किया हुक किया, अभी तो मैं पकड़ रहा हूँ ना उससे, लेकिन
हथियार गचकाया कौन उसको?
क्या गच का
जॉयला पहिलाच मासा लागलाय, ब्ल्यू लाईन grouper.
क्या
Blue line है, लगा इसको बेंचो कई बार
बोनी झाले.
क्या ये ये नहीं खाते?
ब्लू लाइन है, रबर है, रबर बेंचो ये।
हाँ
मच्छी खा के फंसाया था जो है
मित्रांनो बघू शकता बब्बर लिप केवढ्या साईजचा
मैं बोला तुमको तभी ना, वो खींच रहा
लावड़ा तो किया.
काय आहे.
हा बोले हा.
मित्रांनो बघू शकता बब्बर लिप अर्जुनला लागलेला आहे इकडं.
इकडे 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 तिकडे कुठे मित्रांनो, इकडे मी पकडले.
बब्बर लिप बघा, एक नंबर साईज आहे.
मुंडी में मारू क्या रे जो सही में? अँकर काढ आता, आपण फिरूया.
निकालो बाबा.
जॉयला बघा हेकरू लागलाय, चांगल्या साईजचा बघा,
थोड़े गावरी में मत डाल, वापस घलाएगा.
चांगल्या साईजचा. घे इकडे.
अरे क्या सही
अरे अरे बघा
आशे में गाला है.
हे इकडू ना
जॉयला हेकरू लागलाय चांगल्या साईजचा,
बोला ना लेके बैठा मध्ये अडकला आणि
स्पॉट सही है
पीछे ले रिवर्स है उधर
घेऊन बसलो तो.
बे, वो भी फिर
डाला घुमा मशीन उधर. हाँ काट तुषार गल काट.
राहू दे राहू दे इकडेच थोडा वेळ.
अडीच तीन किलोचा आहे.
निघेल का तो?
ते राहू दे, इथंच खेळूया, लागायला लागले मच्छी.
हा तिकडे आहे.
चल तिथं तिथं सनी दादा तिथं.
हा
नो मासा लागलाय मोठा बघा.
वैसा मत खेच, सीधा खेच.
खींच के तू क्या बोल?
अरे काहीतरी आहे, कशात तरी जाळ आहे, जाळ.
जास्ती है ना लूज सोड वाटलं तर
अरे जाळ आहे, मच्छी नाही बघ, मच्छी नाही, जाळ आहे.
मच्छी नाही लावून टाक.
नाही रे, मच्छी असती तर इकडे तिकडे पळाली असती.
हा ते पण आहे. आहे ना मच्छी.
हे घे मच्छी, घे मच्छी, मच्छी.
इतना कैसा लग रहा था ये?
तिला खेचत होता आणि नंतर मासा बघा केवढा आलाय.
समुद्रात कसं पाणीचा लाट जास्ती आहे.
म्हणजे ती काव कावत आहे ना, अं, काय रे, हा खोदा पहाड तो निकला चुहा, तसं झालं.
उधर पहाड़ तो निकला
दोन्ही हाताने खेचत होता तो.
निकाला काय
बेलाम खाली टाकताना पडली परत. मित्रांनो कास्ट आहे आपला, उपर नाही आहे. ब्लू लाईन ग्रुपवर लागलाय सकाळपासून एकच. बघूया आता काय सापडते काय नाही. भरपूर ट्राय केले मित्रांनो. काय हे काय हे? नको ते मासे भेटायला लागलेत.
मित्रांनो, आता व्हिडिओ इथेच एंड करूया. भरपूर Fishing केली, रात्रीपासून Fishing करतोय. आता वाजले तीन. रात्रीपासून पूर्ण नाईट Fishing केली आणि आता वाजले तीन दुसऱ्या दिवसाचं. आणि मासे लागले आपल्याला, एक ग्रुपर लागला, एक ब्लूबर लिप लागला आणि छोटे छोटे ब्लू लाईन ग्रुपर लागले, भरपूर सापडले. आणि आता व्हिडिओ इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.